हॅलो, नमस्कार. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मित्रांनो, आज आपण पशुपती व्रताविषयी जाणून घेणार आहोत. काही प्रश्न आहेत, त्यांचे आपण उत्तरं बघणार आहोत. तर बघा, पशुपतिनाथ व्रताचे मी दोन ते तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सकाळची पूजा कशी करावी, सायंकाळची कशी करावी, तसेच पूर्ण माहितीसुद्धा अपलोड केलेली आहे. पूर्ण माहितीचं व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. तर त्यांनाच काही कॉमेंट आलेले आहेत, तर त्यांचे मी आत्ता उत्तर देणार आहे. तर बघा, पशुपतिनाथ व्रत हे एक चमत्कारिक व्रत समजले जाते. याच्यामध्ये कुठलीही जास्त मेहनत नाही किंवा खूप आपल्याला उद्यापन करण्यासाठीही कोणा कोणाला बोलवायचं आहे, जेवू घालायचे असं काहीच प्रकार नसतो. अगदी साधा सिंपल उपवासही असतो आणि तेवढेच साधे सिंपल उद्यापन असते. तर बघा, प्रत्येक वेळेस आता आपण पूजा करत असतो तर त्याचा मात्र संकल्प आपल्याला नक्की घ्यायचा असतो. हे व्रत एवढे चमत्कारी आहे. पाच सोमवार आपल्याला करायचे असते, तर पाच सोमवार पूर्ण होता होता बहुतेक लोकांना याचे रिझल्ट मिळतात, म्हणजे याचा फायदा होतो, आपली जी मनोकामना असते ती पूर्ण होत असते. आणि बघा, काही वेळेस आपले जर पाच सोमवारमध्ये एखाद्या वेळेस आपली इच्छा पूर्ण होत नाही, तर म्हणतात ना, आपले जे कष्ट आहेत किंवा आपले जे कर्म आहेत ते जरा जास्त असतील, काही खराब कर्म असतात, त्याचेही फळ आपल्याला भोगावं लागतं, त्या पद्धतीने काही गोष्टी असतात. तर त्यासाठी आपल्याला तीन वेळा पशुपति व्रत करायचे असते. तर तीन वेळा जर का पशुपति व्रत केलं तर त्याचा आपल्याला नक्कीच लाभ होतो, आपल्या इच्छा सर्व पूर्ण होतात. तर चला आपण बघूया काही प्रश्नांची उत्तरं. तर एकादशीला मंदिरात जायचे की नाही आणि पशुपति व्रत ज्या दिवशी असेल त्या दिवशी एकादशी असेल तर काय करायचे, असा एका ताईंचा प्रश्न आहे. तर बघा, आता बरेच जण एकादशी करतात आणि बरेच जण नाही करत. तर ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी त्या दिवशी पशुपति व्रत करायचे नाही, फक्त करायचा आहे एकादशीचा उपवास. तर तुम्ही मंदिरात जाऊ शकता, जल अर्पण करू शकता शिवलिंगावर, पण पशुपतिनाथ व्रतामध्ये आपण ज्याप्रमाणे पूजा करतो त्या पद्धतीने पूजा वगैरे काही करायची नाही, फक्त तुम्ही जल अर्पण करू शकता. त्यानंतर आहे की पशुपति व्रत रात्री कधी सोडावे. तर पशुपति व्रत हे संध्याकाळची पूजा केल्याशिवाय सुटत नाही. संध्याकाळची पूजा आपल्याला प्रदोष काळात करायची असते, म्हणजे सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटे आधी आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटे नंतर, म्हणजे ह्या दीड तासाच्या कालावधीतच आपल्याला हा ही पूजा करायची असते संध्याकाळची आणि त्यालाच प्रदोषकाळ असे म्हणतात. आता पूजा करून झाल्यानंतर आपण घरी येतो आणि जो मंदिरातून आपण प्रसाद परत आणलेला असतो तो ग्रहण करायचा आहे. जेव्हाही तुम्ही जेवायला बसणार आहात तेव्हा तुम्ही तो प्रसाद आधी ग्रहण करायचा आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. म्हणजे तर संध्याकाळची पूजा झाल्यानंतर तुम्ही जेव्हा घरी येता, घराच्या बाहेरही दिवा आपल्याला लावायचा असतो आणि ती वेळ असते दिवे लावण्याची. तर संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस तर काही आपण जेवायला बसत नाही. तर त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी म्हणजे दिवे लावून झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही कधीही उपवास सोडू शकता. तर उपवास सोडत असताना मात्र पहिल्यांदा आपण जो मंदिरातून प्रसाद घरी आणलेला आहे तो ग्रहण करायचा आहे आणि त्याच्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यामध्ये तुम्ही रेग्युलर जे जेवण घेतात ते घेऊ शकता, फक्त कांदा लसूण अवॉइड करायचा आहे. आणि जो प्रसाद तुम्ही मंदिरातून आणलेला आहे तो तुम्ही एकट्यानेच ग्रहण करायचा आहे, तो तुम्ही कोणालाही देऊ शकत नाही. जर घरामध्ये लहान मुलं असतील तरी लहान मुलांनासुद्धा तुम्ही तो द्यायचा नाही. मात्र ज्याने उपवास केलेला आहे त्या एकाच व्यक्तीने तो उपवा प्रसाद ग्रहण करायचा आहे. आता एका ताईंचा प्रश्न होता की सोमवारी त्यांनी संपूर्ण दिवस उपवास केला आणि सकाळ संध्याकाळची पूजासुद्धा केली, पण संध्याकाळची पूजा करून घरी आल्यानंतर त्यांना प्रॉब्लेम आला, मात्र त्यांनी प्रसाद ग्रहण केलेला नव्हता. तर हा उपवास आपण ह्या पाच सोमवारांमध्ये मोजू शकतो की नाही? तर बघा, असे झाले तर हा उपवास पाच सोमवारात नक्की मोजू शकता. त्याचं कारण असं आहे की संपूर्ण दिवस तुम्ही उपवास केलेला आहे, त्याचबरोबर सकाळची पूजा संध्याकाळची पूजा दोन्हीही तुम्ही केलेल्या आहेत आणि उपवासामध्ये बघा मंदिरात जाऊन पूजा करणं हे महत्त्वाचं असतं आणि ते तुम्ही केलेलं आहे आणि संपूर्ण दिवसभर तुम्ही उपवास पण केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा उपवास पाच सोमवारांमध्ये मोजू शकता. आणि प्रसाद खाण्याची गोष्ट आहे तर तुम्ही प्रसाद खाल्ला तरीही चालेल, नाही खाल्ला तर तुम्ही तो प्रसाद गाईलासुद्धा घालू शकता. जर कोणाच्या मनात असं असेल की आता प्रॉब्लेम आला आहे आणि हा प्रसाद आपण कसा ग्रहण करावा, तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण तुम्ही तो प्रसाद मंदिरात नेला होता आणि चांगल्या म जेव्हा तुम्ही शुद्ध होत्या त्याचवेळी तुम्ही तो प्रसाद बनवलेला होता, मंदिरातून रिटर्न आलेला आहे आणि काहीच हरकत नाही तुम्ही तो प्रसाद खाल्ला तर. आता बघा, बऱ्याचदा असा प्रश्न येतो की आपण जो दिवा मंदिरातून एक परत आणलेला असतो तर त्या दिव्याचे काय करायचे. तर बऱ्याच जणी आहेत त्या कणकेच्या दिवा बनवत असतात, तर बऱ्याच जणी मातीच्या पंती घेत असतात. जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला आहे तर ते दिवे तुम्ही पाच सोमवारांचे पाच दिवे जमा करून ठेवू शकता आणि शेवटच्या सोमवारी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारचा उपवास झाल्यानंतर मंगळवारच्या दिवशी तुम्ही ते एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून येऊ शकता. आणि जर का तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर तो मात्र दुसऱ्या दिवशी लगेचच म्हणजे पहिला सोमवार दुसरा सोमवार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच तो गाईला खाऊ घालायचा आहे. मात्र त्याच्यामध्ये असलेली वात आहे ती काढून घ्यायची आहे आणि नंतर गाईला तो दिवा खाऊ घालायचा आहे. आता बघा, पुढचा प्रश्न आहे की श्रावण महिन्यात उपवास केला तर चालतो का? तर हो, नक्कीच हा उपवास श्रावण महिन्यात करू शकता, कारण श्रावण महिना हा महादेवांनाच समर्पित आहे. फक्त तुमचं तुम्ही जो उपवास करणार आहे तो श्रावणचा सोमवार समजून नाही, तर पशुपतिनाथ व्रताचा सोमवार समजून तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याच पद्धतीने पूजा वगैरे तुम्ही करणार आहात म्हणजे तो पशुपतिनाथ व्रतच समजला जाईल. तर अवश्य तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपवास करू शकता. तर अमावस्येला पशुपतिनाथ व्रताची सुरुवात करू शकतो का? तर नाही. अमावस्या झाल्यानंतर पुढच्या सोमवारपासून तुम्ही पशुपतिनाथ व्रताला सुरुवात करायची आहे. पण जर का तुमचे उपवास चालू आहेत आणि मध्ये अमावस्या येत असेल तर तुम्ही नक्की उपवास करू शकता, परंतु उपवासाची सुरुवात ही अमावस्येला करायची नसते. तर त्यानंतर एका ताईंनी विचारले आहे की माझ्याजवळ दगडी शिवलिंग आहे तर व्रत मी घरीच करू शकते का? तर बघा, घरी तुम्ही व्रत अवश्य करू शकता, परंतु घरी व्रत करण्यासाठी पार्थिव शिवलिंग स्थापित करावं लागतं आणि ते मातीचे असते. त्याची पूजा झाल्यानंतर ते शिवलिंग अगदी आपल्याला सूर्यास्त होण्याआधीच विसर्जित करायचं असतं. त्यामुळे दगडी शिवलिंग वापरता येणार नाही. आणि आपल्या आपण जे शिवलिंग पूजेसाठी घेतलेले आहे ते तुम्ही एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. आता नदी जवळ नसते त्याच्यामुळे मग एखाद्या झाडाखाली तुम्ही विसर्जित करू शकता आणि जर नदी जवळ असेल तर ते नदीत विसर्जित करायचे आहे. पशुपति व्रत करत असताना बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडतो की रुईचे फूल आमच्याकडे नाही किंवा धोत्र्याचे फूल आमच्याकडे नाही किंवा जी पूजेची सामग्री आहे त्याच्यातील एखादी वस्तू आमच्याजवळ नाही, तर आम्ही त्या वस्तूशिवाय पूजा करू शकतो का? तर हो, नक्कीच करू शकता. कारण की प्रत्येक ऋतूमध्ये धोत्र्याचे फूल हे आपल्याकडे उपलब्ध नसते, तर त्याशिवाय रुईचे फूल हे तुम्हाला बाराही महिने मिळते, परंतु एखाद्या वेळेस आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्याला रुईचे फूल मिळत नाही. त्यामुळे जर का तुमच्याजवळ रुईचे फूल नाही, धोत्र्याचे फूल नाही, तर त्यात काहीच संकोच करायचा नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं फूल घेऊ शकता. झेंडूचं फूल चालतं, गुलाबाचं फूल चालतं, कुठलंही फूल आपण पूजेसाठी घेऊ शकतो. आणि जर का एखादी वस्तू चंदन म्हणा किंवा दुसरं काही आपल्याजवळ अवेलेबल नसेल तर त्याशिवायसुद्धा आपण पूजा करू शकतो. फक्त आपल्या मनातील भाव महत्त्वाचे असतात.
आता बघा, जेव्हा आपण घरी पूजा करत असतो तेव्हा मनात प्रश्न असा येतो की जर आपण एकदा शिवलिंग बनवली तर दर सु दर सोमवारी तीच शिवलिंग वापरायची की बदलायची आहे. तर बघा, आपण जर का मंदिरात पूजा करायला जात आहोत तर आपल्याला मंदिर बदलता येणार नाही. या व्रतामध्ये काही नियम आहेत की जे आपण एका घरामध्ये राहत आहोत, जरी पण आपण भाड्याच्या घरात आहोत तरीसुद्धा आपल्याला घर बदलता येणार नाही किंवा पूजा करायला आपण ज्या मंदिरात जात आहोत ते मंदिरसुद्धा आपल्याला बदलता येणार नाही. तर आपण जी पार्थिव शिवलिंग बनवतो तीसुद्धा आपली ती मात्र आपल्याला नवीन घ्यायची आहे, कारण त्याचे सूर्यास्ताआधीच आपल्याला विसर्जन करावे लागते. मग दरवेळेस मातीचे नवीन शिवलिंग आपल्याला बनवावे लागते. तर सकाळची पूजा किती वाजेपर्यंत केली पाहिजे? तर बघा, अकरा वाजेच्या आत आपण सकाळची पूजा करू शकतो. आता बऱ्याच जणींनी विचारलं होतं की मा जे दिवे आपण कणकेचे बनवत असतो तर ते कच्चेच घ्यायचे आहेत की त्यांना बाफून घ्यायचं आहे. तर हे दिवे कच्चेच घ्यायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला मंदिरात ठेवायचे असतात, म्हणजे ते मंदिरात असणारे पुजारी ते गाईला देत असतात आणि घरी आणलेला दिवा जो असतो कणकेचा तो सुद्धा आपल्याला गाईला द्यायचा असतो. तर बघा, एका ताईंनी विचारलं होतं की माझ्या तुळशी वृंदावनामध्ये एक मी शिवलिंग ठेवलेले आहे तर त्याचीच मी पूजा केली तर चालेल का? तर बघा, शिवलिंग जर तुम्ही तुळशीजवळ ठेवलेले आहे तर ते नक्कीच एकतर चिनी मातीचं असेल किंवा दगडाचं असेल, त्या पद्धतीने असेल. परंतु आपल्याला जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर तुम्हाला पार्थिव शिवलिंग स्थापित करायचे असते. दगडाचे किंवा चिनीचे असले त्याची तुम्ही अशीच दरवेळेस पूजा केली तर चालते, परंतु पशुपतिनाथ व्रत म्हणून जर का तुम्ही पूजा करत असाल तर त्याची पूजा करू नये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंग ठेवू नये. तर शिवलिंगावर कुंकू वाहू शकतो का? तर नाही. आपण पूजेच्या ताटामध्ये कुंकू घेतो ते कुंकू आपण पार्वती मातेंना अर्पण करण्यासाठी घेत असतो, ते शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. म्हणजे कुंकू हे महादेवांना अर्पण केले जात नाही, आपण शिवलिंगावर कुंकू वाहू शकत नाही. एक ताईंनी विचारले होते की माझा एक सोमवार माहेरी झाला आहे आणि बाकीचे सोमवार मी सासरी केले आहेत, तर असे केले तर चालते का? तर बघा, आपल्याला मंदिर बदलता येत नाही. म्हणजेच बघा, आता जर का तुम्ही माहेरी उपवास केला आहे, एक पूजा माहेरी झाली आणि बाकीचे तुम्ही सासरी करताय, तर याचा अर्थ तुम्ही मंदिर बदललेलं असेल. तर ह्या व्रतामधील महत्त्वाचा नियम हाच आहे की आपल्याला मंदिर बदलता येणार नाही.
म्हणून तसे न करता तुम्ही जिथे उपवास करत आहात, माहेरी असाल तर तुम्हाला पाच सोमवार माहेरीच करावे लागतील आणि जर का तुम्ही सासरी करत असाल तर पाच सोमवार तुम्ही सासरीच करू शकता. हे बघा, हे व्रत असे नाही की लगातार तुम्ही पाच सोमवार केलेच पाहिजे, तसं काही नाही. तुम्ही मध्ये गॅप आला तरीसुद्धा चालतं, परंतु हे उपवास एकाच मंदिरामध्ये तुम्हाला करायचे आहेत. आता सकाळी आपण कोणता दिवा नेऊ शकतो? तर बघा, सकाळी असं काही नाही की कणकेचाच दिवा घेतला पाहिजे. तुम्ही पंती घेऊन गेलात तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये असेल, पितळाची असेल, तांब्याची असेल किंवा स्टीलची असेल, कुठलाही दिवा तुमच्याजवळ असेल तो तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि संध्याकाळी मात्र तुम्हाला कणकेचे किंवा मातीचे दिवे घेऊन जायचे आहेत, कारण ते दिवे आपल्याला परत आणायचे नसतात. ते दिवे आपल्याला तिथे मंदिरातच ठेवून परत यायचं असतं. आणि सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की आपण पूजा घरी केली तर चालेल का? तर याआधी मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की पूजा आपण घरी केली तर नक्कीच चालतं, परंतु आपल्याला पार्थिव शिवलिंगाची स्थापना करायची असते त्या ठिकाणी आणि ती पार्थिव शिवलिंग आपल्याला सूर्यास्ताआधी विसर्जित करायची असते. म्हणजे आपली पूजा झाल्यानंतर ती विसर्जित करायची असते. तर मग ती एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता. तर अवश्य तुम्ही घरी पूजा करू शकता, परंतु तुम्हाला ह्या गोष्टीचं लक्ष द्यावं लागेल की सूर्यास्ताआधी म्हणजे सूर्यास्ताआधी पंचेचाळीस मिनिटे असतात ज्या वेळेस आपल्याला पूजा करता येते. तर आपली पूजा जास्तीत जास्ती अर्धा तासात म्हणजे तीस मिनिटात आपली पूजा होते. त्यानंतरच्या पंधरा मिनिटात आपल्याला ती पार्थिव शिवलिंग विसर्जित करायची असते. तर बघा, पशुपतिनाथ व्रताविषयी असे बरेच काही प्रश्न आहेत, ते मी दुसऱ्या व्हिडिओ अजून बनवेल त्याच्यासाठी. तर बघा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. आणि पशुपतिनाथ व्रत हे अतिशय चमत्कारिक व्रत आहे. एकदा हे व्रत नक्की करून बघा, तुमच्या सर्व इच्छा अवश्य पूर्ण होतील. आणि भोलेनाथ म्हणजेच महादेव, बघा महादेव हे एक भोलेनाथ आहेत. ते इतके भोळे आहेत की आपल्या थोड्याशा पूजेने सुद्धा ते प्रसन्न होत असतात. मात्र पूजा आणि व्रत करत असताना थोड्या काही गोष्टींचे लक्ष दिले तर आपल्या इच्छा अवश्य पूर्ण होतात. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.